श्री स्वामी समर्थ चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस वार शनिवार या दिवशी आहेत जयंती आपण सर्व स्वामी भक्त दत्तभक्त दत्त जयंतीची खूप आतुरतेने वाट पाहत असतो दत्तात्रेय महाराज हे भगवान श्री विष्णूंचे एक रूप आहे दत्त महाराज हे तिन्ही रूपांनी तिन्ही गुणांनी परिपूर्णाशी देवता आहे मार्गशीर्ष पौर्णिमा तिथीला मृग नक्षत्रावरती प्रदोष काळामध्ये दत्तात्रेय महाराजांनी जन्म घेतला तर यावर्षी चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस वार शनिवार या दिवशी आहे दत्त जयंती या दत्त जयंतीनिमित्त अनेक दत्त मंदिरांमध्ये स्वामी मठांमध्ये केंद्रांमध्ये खूप छान असे नियोजन केले जाते आणि जल्लोषामध्ये दत्त जयंती साजरी केली जाते दत्त जयंतीच्या दिवशी आपल्याला श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांची पूजा करायची आहे कारण मार्गशीर्ष पौर्णिमा असल्यामुळे भगवान श्री हरी आणि माता लक्ष्मी यांची पूजा तुम्ही मनोभावाने केली तर सुख शांती धन वैभव या गोष्टींची कधीच कमतरता भासत नाही दत्त जयंतीच्या दिवशी दत्त दत्त महाराजांची मनोभावाने सेवा केल्याने महाराज प्रसन्न होतात आणि आपल्या इच्छा पूर्ती करत असतात आपल्या ज्ञानामध्ये भर होत असते दत्त जयंतीच्या दिवशी दत्त महाराजांना पिवळी फुले पिवळी मिठाई अर्पण करावी दत्त जयंतीला अतिशय असं महत्व आहे दत्त जयंतीनिमित्त अनेक जण पारायण सेवा चालू केलेल्या असतील कोणी नामस्मरण कोणी गुरुचरित्र सेवा कोणी स्वामी चरित्र सेवा तर कोणी तारक मंत्राची सेवा अशा अनेक सेवा सर्वांनीच चालू केलेल्या आहे तर आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे की आजपासून तुम्ही दत्त जयंतीपर्यंत कधीही एकदा फक्त ही।, ही जी एक वस्तू आहे ती तुम्हाला औदुंबाराच्या झाडाला अर्पण करायची आहे तुम्ही ही वस्तू अर्पण केली तर तुमची कितीही कठीणातील कठीण इच्छा असू ती पूर्ण होते संकट दूर होता दत्त महाराजांची कृपा तुमच्यावर होते तुमच्या घरावर होते त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा आणि जाणून घ्या कमेंट मध्ये श्री गुरुदेव श्री दत्त लिहायला विसरू नका श्री स्वामी समर्थ विसरू नका जेथे साक्षात दत्त महाराजांचा वास असतो ते म्हणजे अवदुंबाराचं झाड ज्याला आपण उमराचे झाड असे देखील म्हणतो एकवीस गुणांनी परिपूर्ण असलेल्या या औदुंबराच्या झाडाखाली दत्त महाराजांनी साधना केली होती आपल्या भूतलावरील असणारे जे कल्पवृक्ष आहे त्याला औदुंबर असे म्हणतात या औदुंबराची मनोभावाने पूजा केल्याने आपली सर्व इच्छा सर्व मनोकामना पूर्ण होत असतात भगवान श्री हरिविष्णूने औदुंबराच्या झाडाला वरदान दिलं होतं की औदुंबराची जो व्यक्ती मनोभावाने आणि श्रद्धेने पूजा करेल त्याच्या सर्व इच्छा पूर्ण होतील या झाडाचं फक्त दर्शन केल्याने आपल्यातील जी उग्रता आहे जो राग आहे तो शांत होतो या झाडाला नेहमी फळे येतील असा आशीर्वाद विष्णूंनी औदुंबराला दिला होता औदुंबराच्या झाडाला नियमितपणे प्रदक्षिणा घातल्या तर त्याला आपत्तीप्राप्ती होईल त्याचप्रमाणे औदुंबराच्या झाडाची मनोभावाने पूजा केली तर त्यांची सर्व पापे नष्ट होतील आणि आपल्या इच्छित मनोकामना पूर्ण होतील साक्षात दत्त महाराजांनी औदुंबराच्या झाडाखाली उपासना केली होती औदुंबराच्या झाडाखाली एक ब्राह्मण जैव घातले तर अनेक ब्राह्मणांना जेवण घातल्याचे जे पुण्यफळ आहे ते तुम्हाला प्राप्त होते औदुंबराच्या झाडाखाली पाणी ठेवलं आणि जर तुम्ही त्या पाण्याने स्नान केलं तर भागीरथी नदीमध्ये स्नान केल्याचं जे पुण्यफळ आहे ते तुम्हाला प्राप्त होतं औदुंबराच्या झाडाखाली बसून जर निर्मळ मनाने स्वच्छ मनाने आपण जर तिथे जप केला तर त्याचं अनंतपटीने आपल्याला पुण्यफळ प्राप्त होत असतं औदुंबराच्या झाडाची मनोभावने पूजा केली तर आपल्या घरात सुख शांती समृद्धी ऐश्वर धनधान्य समृद्धी याची कधीच कमतरता भासत नाही त्यामुळेच दत्त जयंतीच्या दिवशी औदुंबराच्या वृक्षाची पूजा करण्याला विशेष महत्व असतं तुम्ही तुमची कितीही कठीणातील कठीण इच्छा असू द्या ती पूर्ण करायची असेल संकटे दूर करायची असेल मुलांना नोकरी लागावी किंवा नोकरीमध्ये पर्मनंट व्हावं मुलांची लग्न जमावी संतती प्राप्ती व्हावी आजारपण निघून जावं करिअरमध्ये ग्रोथ व्हावी व्यवसायात ग्रोथ व्हावी ज्या काही तुमच्या इच्छा आहेत आर्थिक अडचणींपासून सुटका व्हावी कर्जमुक्ती व्हावी ज्या काही तुमच्या इच्छा असतील त्या इच्छेसाठी तुम्हाला एक उपाय करायचा आहे म्हणजेच एक सेवा करायची आहे ती सेवा जर तुमच्या घराच्या आजूबाजूला औदुंबराचं वृक्ष असेल तर तुम्ही दत्त जयंतीपर्यंत दररोज ही सेवा करू शकतात किंवा मग तुम्ही पाच दिवस सात दिवस अकरा दिवस एकवीस दिवस तुमच्या इच्छेप्रमाणे तुम्ही ही सेवा करू शकता किंवा किंवा आजूबाजूला घराजवळ कुठेही झाड नसेल घरापासून लांब असेल तर तुम्ही एक दिवस जरी हा उपाय ही सेवा केली तरी चालणार आहे ज्यांच्या घराच्या जा जवळ झाड आहेत त्यांनी हा उपाय दररोज दत्त जयंतीपर्यंत करा तुम्हाला जेव्हा हा उपाय करायचा आहे तेव्हा सकाळी लवकर उठा स्नान करा स्वच्छ वस्त्र परिधान करा त्यानंतर सर्वात अगोदर तुम्हाला तुळशी मातेची सूर्यदेवाची पूजा करायची आहे घरातील नित्यदेव पूजा करून घ्यायची आहे मग तुम्हाला दत्त महाराजांची ही पूजा करायची आहे जे कोणी ही सेवा एकदाच करणार आहे म्हणजे एकच दिवस करणार आहे त्यांनी गुरुवारीच हा उपाय करायचा आहे आणि ज्यांना दत्त जयंतीपर्यंत सेवा हा उपाय करायचा आहे ते दररोज करू शकता औदुंबराच्या झाडाखाली जाण्यापूर्वी तुम्हाला एक तांब्याचा तामन घ्यायचं आहे तांब्याचा जो तांब्या आहे त्यामध्ये पाणी घ्यायचं आहे त्यामध्ये थोडीशी चिमूटभर साखर टाकायची आहे आणि त्यामध्ये गाईचे जे कच्चे दूध असतं ते त्यामध्ये थोडंसं चमचाभर टाकायचं आहे त्यानंतर तुम्हाला फुले हळद कुंकू अक्षदा कापूर धूप हे घेऊन जायचं आहे मातीच्या पंथीमध्ये तुम्हाला गायीच्या तुपाचा दिवा लावायचा आहे तिथे अष्टगंध सुद्धा घेऊन जायचा आहे आपण जाताना आणि एकवीस तांदळाचे दाणे घेऊन जायचे आहे ते तांदळाचे दाणे हे तुटलेले फुटलेले नसावे त्यामध्ये थोडीशी हळद मिक्स करून तुम्हाला त्या पिवळ्या रंगाच्या अक्षदा करून घ्यायचे आहे हे सर्व तुम्हाला औदुंबराच्या वृक्षाखाली जायचं आहे घेऊन तिथे गेल्यानंतर आपण आपली जी चप्पल आहे ती त्या झाडापासून दूरच काढून ठेवायची आहे आणि झाडाखाली गेल्यावर सर्वात अगोदर झाडाला नमस्कार करायचा आहे त्यानंतर हा जो तुपाचा दिवा आहे तो तिथे प्रज्वलित करायचा आहे दिव्याच्या खाली तुम्ही तांदळाचा हळदीचं किंवा फुलांचं आसन ठेवूनच त्यावरती तो दिवा ठेवायचा आहे आणि दिव प्रज्वलित करून त्याला हळद कुंकू अक्षदा फुलं अष्टगंध अर्पण करून नमस्कार करायचा आहे म्हणजेच अग्निदेवतेला नमस्कार करायचा आहे त्यानंतर औजुंबराच्या वृक्षाखाली तुम्ही जे पाणी घेऊन गेले आहेत तांब्यामध्ये ते पाणी तिथं त्या मुळापाशी घालायचं आहे जे पाणी घेऊन गेले आहे ते तिथं घातल्यानंतर आपण तिथं हळद कुंकू अष्टगंध फुले अर्पण करून घ्यायचे आहे नंतर धूप अगरबत्ती लावून घ्यायची आहे यानंतर ज्या अखंड एकवीस अक्षदा आपण हळद टाकून पिवळ्या करून घेतल्या आहे त्या तुम्ही उजव्या हातामध्ये घ्या हा। आणि दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लव दिगंबरा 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 श्रीपाद वल्लव दिगंबरा या दत्तगुरूंचा मंत्र एकवीसवाळा एकवीस वेळा म्हणायचा आहे आणि त्या ज्या अक्षदा आहेत तुम्हाला अवदुंबराच्या मुळाशी अर्पण करायचे आहे आणि त्यानंतर अकरा प्रदक्षिणा तुम्हाला खाली घालायच्या आहे प्रदक्षिणा घालताना सुद्धा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या प्रभावी मंत्राचा जप करत अकरा किंवा एकवीस प्रदक्षिणा घालायच्या आहे त्यानंतर तुम्ही तिथेच औदुंबराखाली बसा दत्त महाराज स्वामी समर्थ महाराज यांच्या मंत्राचा जप करा म्हणजे श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करू शकता किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा सुद्धा एकशे आठ वेळा जप करा जसं तुम्हाला जमेल तसं त्यानंतर श्री स्वामी समर्थ महाराज मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा नामस्मरण झाल्यानंतर तुमची जी काही इच्छा आहे ती तुम्ही तिथे तळमळीने श्रद्धेने दत्त महाराजांना सांगायचे आहे जे काही संकट कष्ट ते तुम्हाला तिथे दत्त महाराजांना सांगायचे आहे नमस्कार करा आणि तिथे आपण पाणी घातल्यानंतर मुळापाशी जे पाणी घातलं आहे तिथं पूजा केली आहे आपण तिथली थोडीशी माती जी ओली माती आहे ती घेऊन जायची आहे आपल्या घरी ती एका कागदामध्ये किंवा पिशवीमध्ये मा ही माती घरी घेऊन जायची आहे आणि आपल्या देवघरामध्ये ती ठेवायची आहे दत्त जयंतीपर्यंत रोज नित्यपूजेबरोबर या मातीची सुद्धा पूजा करायची आहे त्यानंतर दत्त जयंती झाल्यानंतर ती माती आपण पाण्यामध्ये मिक्स करून ते पाणी आपल्या घराजवळ जे झाड आहे त्या झाडांना ते पाणी घालायचं आहे अगदी साधा सोपा असा उपाय आहे पण खूप प्रभावी असा उपाय आहे तुम्ही जर ही सेवा अकरा दिवस केली तर खूपच पावते खूप प्रभावी सेवा आहे नाही जमलं तरी एक दिवस तरी नक्की करा व्हिडिओ कसा वाटला कमेंट कमेंटमध्ये सांगा आणि लाईक करा चॅनलला नवीन असाल तर सब्सक्राइब करा कमेंट कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त नक्की लिहा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ